इथे आपले सर्व लाडू तयार झालेले आहे, एकसारखे इथे दिसायला पण छान दिसत आहेत, खायला पण तेवढेच चविष्ट आहे. इथे आता असेच बनवून घेणार आहे. टेस्टी रुचकर असे लाडू इथे तयार झालेले आहे. तुम्ही बघू शकता, खायला खूप चविष्ट असतात ते. इथे मी लाडूला लागणारं साहित्य दाखवते. इथे मी दोन वाट्या भरून तीळ घेतलेले आणि पाऊण वाटी भरून सुकं खोबरं किसून घेतलेले आणि इथे एक वाटी भरून गूळ असा चिरून घेतलेला आहे. इथे मी पाऊण वाटी भरून शेंगदाणे असे खरपूस भाजून त्याची सालं काढून घेतलेली. इथे इलायचीची पावडर करून घेतलेली. असं हे सर्व साहित्य आपल्या लाडूला लागणार आहे. आता आपण इथे बनवायला घेऊया. सर्वात आधी आपण इथे तीळ भाजून घेऊया. इथे कढई ठेवून घेतलेली आहे. कढईमध्ये तीळ टाकून घ्यायचे आणि आपण इथे तीळ छान भाजून घेणार आहोत. तीळ भाजताना गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे, जास्त हाय पण करायचा नाही आणि स्लो पण करायचा नाही, नाहीतर तीळ आपले जास्त भाजले गेले की लाडूची चव बिघडते. त्यामुळे आपण इथे गॅस हा मीडियमच ठेवायचा आहे. मीडियम गॅसवर आपण तीळ भाजले की थोडा वेळ लागतो, पण ते छान भाजल्या जातात. आणि फास्ट गॅसवर भाजले की ते खालचे कढईला लागतात, म्हणजे करपल्या जातात ते. तीळ भाजायला फारसा इथे काही वेळ पण लागत नाही, पटकन भाजल्या जातात. फक्त हे सतत असे मिक्स करत राहायचे आपण, असे वर खाली. मीडियम गॅसवर भाजू ना तेवढे आपले लाडू मस्त असे खुसखुशीत होतात. आपण इथे सतत असे मिक्स करून भाजत आहोत, त्याच्यामुळं ते छान क्रिस्पी होतात हे तीळ आणि लाडू पण तेवढा छान खुसखुशीत लागतो. आता आपले इथे छान भाजून झालेले, आपण हे काढून घेऊया. कलर पण चेंज झालेला आहे. आपण त्याच कढईमध्ये खोबरं पण भाजून घेणार आहोत. खोबरं पण आपल्याला इथे छान गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तुम्ही लाडूमध्ये खोबरं टाकून बघा, आपले लाडू खूप टेस्टी लागतात. खोबरं पण आपलं छान भाजत आलेलं आहे. आता आपण गॅस बंद करून टाकूया आणि त्या गरम कढईमध्येच आपण आता हे भाजून घेऊया. खोबरं आपल्याला जास्त करपायचं नाही आहे. तुम्ही बघू शकता इथे मस्त असा एक हलकासा गोल्डन कलर आलेला आहे. इतपतच आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. गॅस मी बंद केलेला आहे. कढई गरमच आहे, त्याच्यामध्येच मी हे भाजून घेत आहे. जेवढं आपण असं मस्त गोल्डन कलर येईपर्यंत भाजलं की लाडू पण आपला तेवढाच टेस्टी लागतो. आता मी हे काढून घेणार आहे.
मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथे तीळ टाकून घेत आहे. इथे आपण दोन वाट्या तीळ टाकून घेतलेले, खोबरं पण टाकून घेणार आहे याच्यातच. शेंगदाणे भाजून घेतले होते ते पण टाकून घेतलेले, गूळ पण मी याच्यामध्येच टाकून घेतलेला आहे. एक चमचा भरून साजूक तूप पण इथे टाकून घेतलेलं आहे. आता हे मिक्सरला फिरून घेणार आहोत, पण मिक्सरला कसं फिरवायचं, चालू बंद चालू बंद करून हे मी मिक्सरला फिरून घेणार आहे. पूर्ण फिरून झालेलं आहे आपलं. इथे मी एक चमचा भरून इलायचीची पावडर करून घेतलेली, ती टाकून घेतलेली आहे. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. पूर्ण जी ही इलायचीची पावडर टाकलेली आहे पूर्ण आपल्या ह्या सारणाला लागल्या गेली पाहिजे, म्हणजे आपण लाडू खाताना प्रत्येक लाडूला याचा स्वाद उतरला जातो. हवं तर तुम्ही इथे वरून पण थोडेसे तीळ किंवा शेंगदाणे इथे टाकू शकता, पण मी इथे तसं काही टाकून घेतलेले नाही, मी पूर्ण मिक्सरलाच फिरून घेतलेलं आहे. आता इथे आपलं छान मिक्स झालेलं आहे. आता हातावर असं आपण मिश्रण घ्यायचं, तुम्हाला हवं तेवढा लहान मोठा तसा तुम्ही इथे लाडू बनवून घेऊ शकता. मी इथे जास्त लहान पण नाही मोठा पण नाही, असे मीडियम साईजचे मी इथे बनवून घेणार आहे. इथे आपला लाडू तयार झालेला आहे. मस्त असा टेस्टी इथे लाडू आपला तयार झालेला आहे. तुम्हाला अजून एक लाडू बनवून दाखवते. हाताला जर चिटकत असेल तर इथे हाताला तूप लावून घ्यायचं. तुम्हाला मोठे करायचे असेल तर तुम्ही इथे मोठे पण बनवू शकता. सर्व लाडू मी इथे आता असेच बनवून घेणार आहे. इथे आपले सर्व लाडू तयार झालेले आहे. रेसिपी आवडली असेल तर लगेच लाईक करा. चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करा आणि वेळात वेळ काढून तुम्ही ही माझी रेसिपी बघितली त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.